राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, इंदोर मंडी तसेच बेंगलोर व चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 4 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात सोलापूर इथून. सोलापूर येथे आज कांद्याची आवक वाढलेली आहे. 140पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज सोलापूर येथे आली होती. सुपर क्वालिटीच्या कांद्याचे एक दोन लॉट 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिनी मिडियम कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी 300 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदा 400 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर पांढऱ्या कांद्याची 24 गाड्याची आवक आली होती. 500 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत पांढरा कांदा आज सोलापूर येथे विकला आहे. तर induor Mandi येथे आज चांगले कांदे हे चांगल्या प्रकारे थोडेसे विकलेले आहेत. 35 ते 40 हजार गोण्यांची आवक जवळपास आज induor Mandi येथे आली होती. चाटण गोल्टी 300 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टा 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 1000 ते 1150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर कांदे 1200 ते 1250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सुपर लॉट हे एक दोन 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज induor Mandi येथे कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तर chennai ते 60 कांदा गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत chennai येथे आज महाराष्ट्रातील कांदा विकला आहे. तर कर्नाटकाचा कांदा हा 1000 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंध्र प्रदेशचा कांदा 200 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज chennai येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज 57,017 कांदा गोण्यांची आवक आली होती. आज नवीन कांद्याची आवक वाढलेली आहे. 30,000पेक्षा जास्त गोण्यांची आवक आज बेंगलोर येथे आली होती. यामध्ये क्वालिटी कांदा 75% होता, अनक्वालिटी कांदा 25% होता. क्वालिटी कांदा 600 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा 100 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदा 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी 200 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जड चोपडा 200 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे 800 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की आज कांद्याचे भाव जर आपण पाहिले तर सोलापूर येथेही कांद्याच्या भावामध्ये काही बदल झालेला नाही. induor Mandi येथेही काही कांद्याच्या भावामध्ये आज बदल नाही. तसेच बेंगलोर येथेही काही बदल नाही. chennai येथेही आज कांद्याच्या भावामध्ये काहीही बदल झालेला आपल्याला दिसून आलेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.